जर तुम्ही I V F द्वारा प्रेग्नन्सीचा विचार करत असाल तर तुम्ही काही पथ्य पाळले पाहिजे, जसे की फर्स्ट एकदम खूप महत्त्वाचा पॉइंट आहे जे healthy diet.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
Namaste, me doctor Sanyukta Jaju, Indira I V F hospital Chhatrapati संभाजीनगरमध्ये consultant gynaecologist आणि इन्फर्टिलिटी स्पेशलिस्ट आहे. आज मी या व्हिडिओमध्ये I V एफच्या यशासाठी तुमचे शरीर कसे तयार करावे याबद्दल बोलणार आहे. जर तुम्ही I V F द्वारा प्रेग्नन्सीचा विचार करत असाल तर तुम्ही काही पथ्य पाळले पाहिजे, जसे की फर्स्ट एकदम खूप महत्त्वाचा पॉइंट आहे जे हेल्दी डाएट. एक आरोग्यदायी आहार, बॅलन्स डाएटसाठी तुम्ही त्याच्यात समाविष्ट केले पाहिजे रोजचे ड्रायफ्रुट्स आणि नट्स, जसे की काळी मनुके, बदाम, अक्रोड, अंजीर किंवा बीन्स आणि पल्सेस, जे वेगवेगळे हाय प्रोटीन डाएटसाठी डाळी आहेत, मूग, मटकी, चवळी, वेगळे कडधान्य आहेत. जर नॉनव्हेज खात असाल तर अंड, रोजचे एग्स जे असतात खूप हाय प्रोटीन सोर्स आहे, किंवा हिरव्या पालेभाजी आहेत, रोजचं कंपल्सरी एक किंवा दोन फ्रूट्स आहेत. आता असे पदार्थ जे तुम्ही टाळले पाहिजे, म्हणजे टोटली अवॉइड केले पाहिजे ट्रीटमेंटच्या वेळेस, ते आहे की ज्यात जास्त प्रमाणात ट्रान्सफॅट, कॅलरीज, साखरचं प्रमाण जास्त आहे, जसे की बेकरी प्रोडक्ट्स आहे, cold drinks, junk food, fast food हे टोटली अवॉइड केलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हटल्यावर हेल्दी डाएटच्या ऐवजी आहे मेडिसिनल सप्लिमेंट्स, जे तुमचे डॉक्टर तुम्हाला ट्रीटमेंटच्या वेळेस देतात. ते मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट्स असतात, जसे की folic acid, vitamin C, vitamin D, coenzyme Q enzymes हे पण तेवढेच गरजेचे आहे. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. एक हेल्दी लाईफस्टाईलसाठी रेग्युलर एक्सरसाइज, रोजचा तीस ते पंचेचाळीस मिनिटाचा नियमित वाय व्यायाम, त्याच्यात काही असो, वॉकिंग, जॉगिंग किंवा योगा, पण रोजचा व्यायाम तेवढाच इम्पॉर्टंट आहे. चौथा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काही जर व्यसन असेल तर टोटली बंद केलं पाहिजे, जसं की मद्यपान, धूम्रपान किंवा खूप जास्त प्रमाणात चहा, कॉफी याच्या स्वरूपात जे कॅफेन जातं शरीरात ते टोटली बंद केले पाहिजे. पाचवा, शेवटचा आणि खूप महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचे मन सकारात्मक ठेवणे. मन शांत राहण्यासाठी, टेन्शनमुक्त राहण्यासाठी मेडिटेशन हा एक खूप उत्तम पर्याय आहे. मी समजू शकते I V F प्रोसेसमध्ये टेन्शन फ्री राहणं, तणाव टाळणं खूप कठीण आहे, पण सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणे हेच यशासाठी पहिली आणि शेवटची पायरी आहे. धन्यवाद.
For more information, visit our website w w w dot indira I V F dot com or call one eight hundred three zero nine four four one zero. Keep following us and leave your fertility-related questions in the comments below and get answers from Indira I V F doctors.